वटपौर्णिमा नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे व्रत करणारी त्याची सजनी आणि त्या सणात परंपरेला साजेसं असं सौंदर्य. पटोला सिल्क साड्यांचा नवा आकर्षक असा संग्रह, पटोला सिल्क साड्यांचं खूप आकर्षक आणि ट्रेंडिंग असं कलेक्शन मी घेऊन आले आहे. तर काही खास पटोला सिल्क साड्यांचे टाईप मी तुम्हाला सांगते. ते म्हणजे डबल इकट पटोला साडी, जी की पारंपरिक रचनेत असते. त्या साडीमध्ये एकाच वेळी दोन्ही बाजूंनी ती विणलेली असते. त्याचबरोबर दुसरा टाईप म्हणजे हत्ती व मोर डिझाईन, जी की तुम्हाला राजेशाही आणि सौंदर्याचं प्रतीक देते. त्याचबरोबर लता कमळ डिझाईन, नाजूक काठ आणि फुलांनी भरलेली बुट्टी, चेक्स विथ बुट्टा नंबर 4, साधेपणा आणि शोभेचा उत्तम मिलाप. तर या वटपौर्णिमेला अशाच पद्धतीच्या अस्सल पटोला साड्या तुम्ही परिधान करा. वडाच्या साक्षीने साजनी आपल्या सजनासाठी करत असते व्रत, प्रार्थना आणि प्रेमाचा एक पवित्र संकल्प. तर ही वटपौर्णिमा साजरी करा सौंदर्याच्या आणि परंपरेच्या साजाने, जसं की राजकोटी पटोला सिल्क साड्या वापरून, निळ्या पिवळ्या रंगाची लता कमळ डिझाईनची साडी वापरून, हाताने विणलेला डबल इकट पटोला वापरून, गोल बुट्टा, सोनकाठी काठ अशा पद्धतीच्या पटोला सिल्क साड्या वापरून. या साड्या फक्त वस्त्र नाहीत, त्या आहेत आपल्या ममतेच्या, परंपरेच्या आणि प्रेमाच्या आठवणींच्या साक्षी. वटपौर्णिमा म्हणजे स्त्रीच्या निष्ठेचं, प्रेमाचं आणि अढळ बांधिलकीचं प्रतीक असतं. हाच तो दिवस ज्या दिवशी सजनी पत्नी आपल्या साजनासाठी म्हणजेच पतीसाठी करत असते अखंड प्रार्थना, प्रेमासाठी, सहजीवनासाठी आणि आयुष्यभराच्या सोबतीसाठी. तर या दिवशी मी घेऊन आले खास पटोला सिल्क साड्यांचा अलंकारिक संग्रह, ज्याचा प्रत्येक धागा.